श्रावण महिन्याला हिंदू धर्मात विशेष धार्मिक महत्त्व आहे. या पवित्र महिन्यातील पहिल्या सोमवारी गडचिरोली जिल्ह्यातील प्रतिकाशी म्हणून ओळख असलेल्या मार्कंडा देव येथील मार्कंडेश्वर मंदिरात भाविकांनी प्रचंड गर्दी केली. दर्शनासाठी महिला व पुरुष भाविकांची अलोट उपस्थिती पाहायला मिळाली. गडचिरोली जिल्ह्यातील Chamorshi तालुक्यात वैनगंगा नदीच्या तीरावर असलेले मार्कंडा देव हे धार्मिक स्थळ उत्तर वाहिनी स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. अठ्ठावीस जुलै रोजी श्रावण महिन्यातील पहिला सोमवार होता आणि या निमित्ताने हजारो भाविकांनी मार्कंडेश्वर मंदिरात हजेरी लावली. मंदिरात पहाटेपासूनच दर्शनासाठी लांबच लांब रांगा दिसून आल्या. या दिवशी पूजेचे यजमान नवनाथ सातपैसे आणि मयुरी सातपैसे होते. त्यांनी शिवपिंडीवर बेलपत्र अर्पण करून विधिवत पूजा केली. पूजेमध्ये रामू महाराजा गायकवाड, श्रीकांत पांडे आणि मनोज हेही होते. यांच्या मंत्रोच्चारात महामृत्युंजय जाप झाला. रुद्राभिषेक व शिवमुठी अर्पण करण्यात आली. या पूजेसाठी अनेक मान्यवर उपस्थित होते. श्रावणात दरवर्षी भाविकांची प्रचंड गर्दी लक्षात घेता पोलीस निरीक्षक अमोल कादबाने यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. News Xpressसाठी गडचिरोलीचे बबन वडेट्टीवारची बातमी.